तुम्हाला व्हाईट डिस्चार्ज म्हणजेच अंगावरून पांढरे जाण्याचा त्रास होत आहे का? यालाच आपण ल्युकोरिया, श्वेतप्रदर असेही म्हणतो. आयुर्वेदानुसार याला आपण कफज योनिदोष असे म्हणतो. तर आयुर्वेदानुसार वातपित्त कफ या दोषांचे संतुलन बिघडल्यामुळे, विशेषतः कफदोष वाढल्यामुळे श्वेतप्रदराची समस्या जाणवून येते. यामध्ये योनिमार्गातून चिकट, पांढरट आणि घट्ट असा स्राव येतो. हा स्राव जर पांढरट असेल, घट्ट असेल तर याला आपण कफज योनिदोष असे म्हणतो. आणि स्राव जर हा पिवळसर असेल, दुर्गंधीयुक्त असेल तर त्याला आपण पित्तज योनिदोष म्हणतो. आणि जर स्राव कोरडा असेल, फेसयुक्त असेल आणि पातळ असेल तर त्याला आपण वातज योनिदोष असे म्हणतो. याची कारणे काय? तर गर्भधारणेनंतर किंवा प्रसूतीनंतर श्वेतप्रदराचे प्रमाण वाढलेले दिसून येते. याचबरोबर स्थानिक स्वच्छता नसेल तर, मधुमेहासारखे कोणतेही आजार असतील तर, त्याचबरोबर बॅक्टेरियल किंवा कॅन्डिडल इन्फेक्शन्स असतील तर यामुळे श्वेतप्रदराचे प्रमाण वाढलेले दिसून येते. यावरील उपाय काय? तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्थानिक स्वच्छता राखणे, अँटीफंगल औषधांचा वापर करणे गरजेचे राहते. त्याचबरोबर मधुमेह वगैरे कोणते आजार असतील, आजारांमुळे जर श्वेतप्रदर हे लक्षण दिसत असेल तर त्या आजाराची औषधे घेणे गरजेचे असेल. त्रिफळा चूर्ण चा काढा करून त्याने योनी धावण केल्यास श्वेतप्रदर कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर तांदळाच्या धुवणाचे सेवन केल्यानेही श्वेतप्रदर कमी होण्याची शक्यता राहते.